सखू, ए सखू, कुठे गेली कडे? हाय का नाही घरात सखू? काय हो पिंडीजी बाबा, कम उडवली पाठच हं? अरे, हे सांगासाठी आलो मी की आपला आरतीचा मान आहे पहिला गणपतीच्या आरतीचा. अगं बाय, खरंच काय? हाव सखू. बर बर बर. बाया, पहिला मान आपल्याला दिला होय आरतीला. ठीक आहे, ठीक आहे, आवरते मी पटपट. काय नेसू हं? साडी कोणती नेसू? नऊवारी घालू का साडी घालू? काय घालू? मस्तपैकी नऊवारी घाल. नऊवारी एक नंबर दिसते तुला. जा आवर. बर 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 बर, लगेच इथे आवरू ना. पा, किती खुश झाले सको. गणपतीचा मान भेटला, आरती करायचा पहिला मान. ओ सखाराम भाऊ. ए बापरे, बबिताबाई, बोला, काय झालं बोला. आरती आम्हाला करायची होती पहिली आरती. आम्हाला करायची होती, तुम्ही कसं काय करू लागले? हं? ओ बबिताबाई, ठरलं आता, झालं आता, गेलं. उद्या तुम्ही करा हं? आज आम्हाला करू द्या. काय झालं गेलं, काय झालं गेलं? नाही, मी आधीच बोलले होते त्यांना, त्या पोरांना, की पहिली आरती आमची राहील म्हणून. आणि तुम्ही तिथं जाऊन काय केलं? त्यांना काय दिलं? काहीतरी लालूच दिली आणि स्वतः आरती घेतली. हं? नाही हो बबिताबाई, असं काही नाही. ते पोरच म्हणले की सखाराम भाऊ, तुम्ही घ्या पहिली आरती. मग हो म्हटलं बाबा मी. मी कशाला तुमचं हे करू काय मनामध्ये? मला जर माहीत असतं तुमची आरती, तुम्ही बोललोच नसतो. नाही नाही नाही, मला कळालं ना, मला कळालं. हे सगळं तुमचं कारस्थान आहे. तुम्हीच म्हणले की आम्हाला घ्यायची आरती म्हणून. हां, पोरांना विचारलं नाही मी. पोरं म्हणले, सखाराम भाऊ म्हणले की मी घेणार आहे पहिली आरती, ते घेईन आणि 10 दिवसाचं तेल देईन देवाला म्हणून, असं बोलले म्हणून. अरे बापरे, काय पोरं हे, काही पण सांगते. अरे babita, ये ये. अगं, मी तयारी करू लागली ना पूजेची, हे पूजेची म्हणते, आरतीची. तुझा मान आहे ना आज आरतीचा पहिला. सखूबाई, त्या नवऱ्यानं खोटं बोलून आरतीचा मान घेतला आज. पहिले आरतीचा मान माझा होता, माझा आणि माझ्या नवऱ्याचा. तर त्या नवऱ्यानं सांगितलं तिथं की मी 10 दिवसाचं तेल देतो तुम्हाला म्हणून देवाला, आणि मान घेऊन टाकला आरतीचा. नाही ग, असं काही नाही. तुला काहीतरी गैरसमज होत आहे. तसं काही नाही. ते पोरच बोलले की तुम्ही आरतीचा मान घ्या म्हणून काका काकू, असं बोलले बुवा. नाही ग नाही, कॅन्सल करून टाक तुझ्या आरतीचा तू. आम्ही करतो आरती. तू तू नको करू. पहिले आरतीचा मान मी घेते, ठीक आहे? अगं babita, काय बोलते तू हे? मी सगळी तयारी केली आरतीची. हं, फक्त आता मला नऊवारी घालायची राहिली, बाकी सगळं झालं. ताट बनवलं मी आरतीचं, सगळं केलं. ते मला काय माहित नाही, तू तुझं बघून घे. तू नको करू आरती, मी करणार आहे. सखू, तुम्ही चुप बसा. काय बोल राहिली ही पागल babita? अ बबिताबाई, तुम्ही उद्या करा ना, उद्या करा ना तुम्ही. तुम्ही करा ना उद्या, उद्या तुम्ही करा ना. काय बाई babita, लय चाक गो बाई बाई तू खरं. हं? त्या आरतीसाठी बी भांडणं करू राहिली. तुला कशात बी भांडणं पाहिजे का ग? कशात भांडणं पाहिजे? हं?
भांडणं नाही, हक्कासाठी भांडलेलं काय होत नसतं. मी माझा हक्क मागते ना, माझा हक्क होता ना पहिला आरतीचा. मग तुम्ही लोकांनी हिसकावून घेतला माझा हक्क. हिसकावून घेतला तुम्ही माझा मान. पण काय होतंय एका दिवसानं काय होतंय? आज आम्ही करतो, उद्या तू कर, नाही तर संध्याकाळची कर तू. काही नाही, मला हीच पाहिजे आरती, हीच पाहिजे मला. काय नको किरकिर करू ग, देवासाठी नको किरकिर करू ग तू. बघ सखूबाई, तू जर आरती केली का मी लय तमाशा मांडीन तिथं. हो, गणपती गणपती समोर डायरेक्ट भांडण खूप मग ते पोरांना बी. हो, आणि मग पाहून घ्या तुम्ही काय करण मी तर. जर आता आरती करू दिली नाही तर. हो, बापरे. ठीक आहे, तुला आरती करायची ना, ठीक आहे, कर तू. नको तमाशा मांडू, जा. देवा धर्माच्या कार्यात तसंच, आणि चांगल्या कार्यात तसंच, वाईट कार्यात तसंच, दुखात तसंच, कोणाच्या चांगल्या खुशीमध्ये तसंच, कशात तसंच करती. जाय कर आरती कर, भांडून आरती कर, काय पचणार आहे तुला ती आरती, जाय कर. काय असं मी मग पाहून घेईन, मला पचन का नाही पचणार, तू नको मला सांगू, कळलं? हो, इथून पुढे ध्यानात ठेव. मग जर काही असलं तर मग माझ्या हातचं हिसकावून घ्यायचं काम नाही, कळलं? आता ही गोष्ट कसं माझ्या हक्काची होती, पहिले माझं नाव आलं होतं, नंतर त्यांनी तुमचं नाव सांगितलं वाटतं, तुम्ही त्यांना लालूच देऊन. हो, ही babita जी आहे, ही कोणी जर कोण माझी गोष्ट जर कोणी हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला ते मी हिसकावू देत नाही. ज्याच्यावर माझा हक्क आहे तेच मी मिळवतेच, कळलं? तो मी मिळवते म्हणजे मिळवतेच. हो, त्यामुळे लक्षात ठेव, इथून पुढं अजिबात अजिबात मग हक्क शिनाचा प्रयत्न करायचा नाही कधी तो. हो सखूबाई सांगते पहिलेच. हो हो, जाय आता, जाय, तयारी कर, टाईम होईल. 9 वाजता आरती होती, मला लावशील 12 सकाळच्या आरतीला. जाय जाय, कर तयारी. माझी तर तयारी झाली होती फक्त, आता लगेच निघायचं काम होतं साडी नेसली की, पण तो तर सगळंच बाकी असेल ना. जाय. ए सखूबाई, सगळं कसं काय बाकी असेल? सगळी तयारी होईल माझी सगळी, बघ तू, मग सगळी तयारी होती, समजलं काय? हो काय, जाय मग जाय. हो जातीच मी, कुठं थांबते तुझ्या घरात, चाललीच मी. कसा हक्क मिळवला आरतीचा सखूबाईला भांडून. <laughs> मला पण babita म्हणत्या. आरती मोठी, आरतीचा मान घ्यायला पाहिल्या babita असताना असं होऊ देईन. हट. <laughs> मज्जा आली की नाही सखूबाईची? चल चल चल, मस्त तयार होते, मेकअप करते, मस्त आरतीला जाते. कशाच आगाऊ बाया असता इतक्या, कशाच नाही आतरा वानाची कुठली babita, नाही तर काय कधीच आतरा किती आगाऊ बाया असत्या ना ह्या. पा पिंटेरी बाबा, मी तर शॉकच झालो बाबा ह्या बबिताबाईचं ऐकून बोलणं. हट, डेंजर बाई आहे काकू, तू एवढी मोठी कडक बाई, हं? तुला सुद्धा ती करती, अशी करते तुला सुद्धा, हं? मला तर कमाल वाटते भाऊ. काय करता मग, काय करता अशा आगाऊ बायाच्या नादी लागून? हं? मला जर मनात घेतलं असतं ना, मी तिला आरती दिलीच नसती, मीच आरती केली असती माहिती का. पण म्हणलं कुठे देवाच्या कार्यात भांडण करता आपण, आहे की नाही, म्हणून मी सोडून दिली. जाऊ द्या ती तर ती, काहीतरी एवढं आपण उद्या करू. हाव सकू, खरंच तुलाच समजदार बाई आहे खरं.
असंच समजदारपणा पाहिजे माणसाच्या अंगी, असाच समजदारपणा त्यासारखा. खरंच संदेवाई असती तर भांडून भांडून आरती केली असती, म्हणले असते मीच करणार, पण तू खरंच मानलं कसं तुला मानलं नाही तर काय पिंटेज बाबा काहीतरी भांडून जाऊ द्या ना. हं? देव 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 पण काय करणार, इतकं भांड भांड करून त्याची आरती केली तर देव काय विचार करण, ganpati bappa पण काय विचार करण की बा हं? दुसऱ्याचं मन दुखून आपण कधीच देवाचं कार्य करायचं नाही. जर तिची इच्छा होती ना आरती करायची तर मग तिलाच करू दिली मी, ल जाऊ द्या. जर तिची इच्छा होती आणि मी आरती केली असती तर मला ती आरतीचं फळ काय मिळालं असतं? काहीच नाही. की मी तिचं मन दुखवलं बा, हिला करायची होती आरती पण मी केली, त्याचं फळ मिळालंच नसतं ना मला. मग असं असतं ते. म्हणलं जाऊ द्या, करू त्या बबिताला आरती, है की नाही? हा असं जाऊ दे, चल मग आपण असं जाऊ आरतीला, बबिताची व्हायना जाऊ आपण, चल. हो हो जाऊ, चला चला. आता माय सखूबाई तू आरती होती ना पहिली? हं? हा बाई, मी सखूबाईची मी ऐकलं होतं. हं? सखूबाईची आरती म्हणून आज म्हणजे babita कसं काय घेतली ना त्याच्यात? जाऊ दे ना, घेऊ दे बबिताला. ते तसं नाही सखूबाई, पण तसं चाललं होतं चर्चा सखूबाईची सखूबाईची म्हणून म्हटलं. अहो माय सकाळी आरती भांडायला मार भांड भांड भांडली, माई पहिली आरती, माई पहिली आरती, माई आरती कसं काय हिसकावली तुम्ही, असं भांड भांड भांडली. म्हणलं माय घे तुला घ्यायची तू घे, मग कुठं डोकं लावते असं का? अशीच ही चाबरं म्हणून असंच करते कधी पण, तिलाच सगळं पहिलं तरी पण तिलाच लागतं. जाऊ दे मग, तिला तर तिला काय तरी नाही हो. बाई तुम्ही समजदार आहे हो ते म्हणून, नाहीतर लई भांडणं झाले असते दुसरं कोणी असतं तर. ते तर आहे म्हणा, जाऊ करा मग चालू आरती, चला चला सुरू करा, आरती सुरू करा, तुम्ही हात लावा आरतीला.
हो हो लावतो.
चला आता वाटप प्रसाद वाटप करा.
कशाचा आणला भाई गाड्या प्रसाद? पेढ्याचा आहे का? अरे babita, आपण तर पेढे आणले पण नाही, मला लक्षातच नाही तू आता सांगायचं.
काही नाही, मला होतं लक्षात पण मुद्दाम नाही सांगितलं, म्हटलं कशाला शिल्लक खर्च, देवाला प्रसाद गोडाचा पाहिजे, गोड तर साखर पण आहे. साखर आणले का मी? हं? आणली साखर, साखर वाटा सगळ्याला.
अरे नाही babita, पेढे असते तर बरं झालं असतं.
काय नाही होत, पेढेच पाहिजे म्हणून काही नसतं तसं. वाटा रे प्रसाद वाटा.
हो आणा बरं फटाफटा पेढे. कसे तुमचे पेढे पोहू द्या बरं. पेढे बिडे काही आणलं नाही, साखराचाच प्रसाद आहे काय.
काय माय babita, एवढ्या भांडून तुंडून आरती घेतली सखूबाईकून आणि काय पेढ्याचा प्रसाद नाही आणला, साखर आणली का माय व. ऐ प्रसाद खायला आले का आरतीला आले तू? पेढे खायला आले की तर प्रसाद प्रसाद असतो, साखरेचा असो का पेढ्याचा असो. म्हणे की पेढे नाही आणले आणि भांडून आरती घेतली. वा अरे वा, केल्या पण चुकल्या सखूबाईना.
babita चुप बस, देवाच्या दारात भांडणं करू नको.
मी कुठे करते अहो, ती बघा ना कशी म्हणते भांडून आरती घेतली आणि पेढे नाही आणले, साखरच आणली प्रसाद.
बोलू नको पण काही, चुप बस.
बरं बाप्पा नाही बोलत, वाटा मग साखर. जर का कोणी काही म्हणलं ना मला, मग सांगते केकीला साखरच आणली नाही, हीच पेढेच नाही आणले. हे रे, काय साखर खा पेढे खायला आल्या का आरतीला आणल्या इथं?
जाऊ दे बाई चुप.